आणि शेतकरी कामगार पक्षातून मनोज अप्पांच्या आणि अजित भाऊंच्या नेतृत्वाखाली ज्यांनी ज्यांनी इथं आज प्रवेश केला ते सर्वांचं, तसंच आजच्या या मेळाव्याला इथं उपस्थित मुरुड तालुक्यातील माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येने इथं उपस्थित असलेल्या माझ्या तरुण भावांनो, पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम पक्षाच्या अध्यक्षांच्या म्हणजे माझ्या पक्षांच्या अध्यक्षांच्या जन्म आणि कर्मभूमीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेश सोहळ्याला मला या ठिकाणी यावं लागतं आणि आपल्या सर्वांना प्रवेश द्यावा लागतो. एवढा मान आपण अध्यक्ष म्हणून मला दिला, त्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी अध्यक्ष साहेबांचा आभार मानतो. आणि हा मान भेटल्यामुळं मला जो आज तुमच्या सगळ्यांचा प्रवेश या ठिकाणी घेता आला, मी आपल्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीररित्या स्वागत करतो, मोठ्या मनानं स्वागत करतो. मी बसल्या बसल्या विचार करत होतो, खरं तर तीन दिवसापासून विचार करत होतो, अठरा तारखेला तुला मुरुडला यायचं आहे, मग तू कुठेही असशील, कसाही असशील, काही झालं तुला यायचं आणि प्रवेश सोहळा आहे. मग थोडीशी माहिती घेतली अधिकची, अठरा तारीख तर ठरली, यायचं म्हणल्यावर तारीख बिरीख आमचा काही विषयच नाही. अध्यक्षांनी सांगितल्यावर आपल्यासारख्या कार्यकर्त्याचा काय धर्म असतो ते पाळायचं. मग लक्षात आलं माझ्या माहिती घेतल्यावर की शेतकरी कामगार पक्षाच्या मनोज अप्पा आणि अजित या सर्व सहकाऱ्यांचा प्रवेश या ठिकाणी होतो आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कर्मठ कार्यकर्ता आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आता निवडणुका लागल्यात म्हणून प्रचाराच्या प्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे. ती निवडणूक आली की तोफ काढली जाते तशी काढली आहे. पण ही जबाबदारी दिल्यावर मी म्हणलं की कदाचित त्या जबाबदारीतून आपल्यावर ही पक्षप्रवेशाची जबाबदारी दिली असेल. पण नंतर माझ्या लक्षात आलं की शेतकरी कामगार पक्षाचा ज्यावेळेस प्रवेश होतोय तिथं राष्ट्रवादीचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडून होतोय आणि तेही कृषी मंत्री म्हणून माझ्याकडे जबाबदारी असताना होतोय. म्हणजे कृषी मंत्र्याचा शेतकऱ्याचा पण संबंध आहे आणि कृषी मंत्र्याचा कामगाराशी सुद्धा संबंध आहे.
आणि याच्यापेक्षा मोठं काय, तर मी स्वतः शेतकरी आहे आणि माझ्या वडिलांनी ऊस तोडला म्हणजे ऊस तोड कामगाराचा सुद्धा मी मुलगा आहे. म्हणून माझ्या जीवनामध्ये आज तुमच्यासारखे शेकापच्या कर्मठ कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, त्याही माझ्यासारख्या एका कर्मठ कार्यकर्त्यांनी, ज्या की शेतकरी आहे, कामगारही आहे, सुमन तुमचा राहिला होता तोही आता आलेला आहे, म्हणजे तिकडे काही ठेवलेलं नाही अब्बू आपने, असं एकंदर लक्षात आलंय. म्हणूनच आता काही जण म्हाडात चाललेत. पण एक सांगतो, मागच्या दहा पंधरा दिवसातला कदाचित या लोकसभा मतदारसंघातला माझा हा दुसरा तिसरा दौरा असेल. पक्षाने माझ्यावर प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी दिली आहे. अनेक जण पत्रकार इथं बसलेत, वाहिन्याचे प्रतिनिधी इथं बसलेत, अनेक जणांच्या मनामध्ये येत असेल कसं काय कधी एकमेव प्रचार प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकमेव लोकसभा मतदारसंघात येऊन प्रचार करतोय पंधरा दिवसापासून, याचा अर्थ काय? दुसरीकडे नाही ना. म्हणजे तुमच्या मनातला संशय जे काही असतील ना, ज्याला आपण जर्नलिझम म्हणतो, ते जर्नलिझम व्यवस्थित यावं म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. पण इथं आल्यानंतर रायगड लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार, माझ्या पक्षाचे अध्यक्ष, आणि त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी त्यांच्या ऐतिहासिक येणाऱ्या विजयामध्ये मुंगी एवढा तरी वाटा उचलता येतो, एवढं मोठं भाग्य दुसरं माझ्या जीवनामध्ये काही असू शकत नाही. अरे तुम्ही तर मतदार आहात. गेली तीस चाळीस वर्ष आपल्यापैकी अनेक जणांना तटकरे साहेबांनी आपल्या कुटुंबाच्या पलीकडे जाऊन सांभाळलाय. एक एक सामान्य माणूस नेता म्हणून या ठिकाणी घडवला आहे. एकटे मोठे झाले नाही तर आपल्या सपोर्ट असंख्य लोकांना मोठं केलं. ही ताकद कुठं पाहायला मिळते तर ती आम्हाला कोकणामध्ये तटकरे साहेबांकडे बघितल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पाहायला मिळते. एका नव्या समीकरणामध्ये आता ही लोकसभेची निवडणूक सामोरं जातो.
नवीन समीकरण काय झालंय नव्याने आपल्याला सांगायची गरज नाही. एकीकडे देशाचा विचार करायला पाहिजे, एकीकडे देशाच्या विकासाचा विचार करायला पाहिजे. ज्यावेळेस देश विकास करतोय तर देशाच्या विकासासोबत आपल्या राज्याने सुद्धा त्या विकासाची गती धरली पाहिजे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी पक्षाने सुद्धा या विकासधारेसोबत देशाच्या विकासासोबत आपल्या राज्याचा सुद्धा विकास व्हावा, आपल्या विचाराचा सुद्धा विकास व्हावा म्हणून ही भूमिका घेतली. आज ज्या भूमिकेमधून निवडणुका समोर येत आहेत, आज तुम्हाला मला काही गोष्टी अभिमान वाटलाच पाहिजे की देशाचा विकास होत असताना आता ज्या कामाची नावं या ठिकाणी पुलाचे, सागरी मार्गाचे, कैलासवासी बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या पासूनचं स्वप्न ते पूर्ण व्हायला आज या ठिकाणी तटकरे साहेबांच्या प्रयत्नातून नेहमी बोलत असताना आम्हाला माहिती आहे की तटकरे साहेब म्हणायचे की माझे गुरु बॅरिस्टर अंतुले साहेब, आपल्यापैकी अनेक जणांना माहित असते. आणि खऱ्या अर्थानं गुरु हयात नसताना त्यावेळेस कोकणाच्या साठी पाहिलेलं स्वप्न त्या गुरूंचं खऱ्या अर्थानं शिष्य म्हणून कोण पूर्ण करतय, अभिमान वाटतो सांगायला या ठिकाणी की तटकरे साहेब पूर्ण करतायत. ते प्रत्येक जणाला थोडंसं भाग्य मिळतं. अरे कुठून वर्ण कुणीतरी करून घेणारा असतो आणि म्हणूनच मग दोन हजार एकोणीस ची निवडणूक असो की दोन हजार चोवीस ची निवडणूक असो, जीवनामध्ये राजकारणात कायम तटकरे साहेबांची नियत साफ राहिली आहे. आणि ज्यावेळेस नियत साफ राहते त्यावेळेस नियती त्याच्या पाठीमागं तुमच्या आशीर्वादाच्या रूपानं मागे उभे राहते. आता इथून पुढची जबाबदारी मात्र आपल्या सगळ्यांना घ्यायची आहे. ज्यांनी चेष्टा केली होती मागच्या निवडणुकीत तटकरे साहेबांचीच, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चेष्टा काय तटकरे साहेबांची नव्हती की विधानसभेला तुम्ही इकडे यायची गरज नाही, तुमचे काय फक्त अडीच हजार मत आहेत.
तुमच्या अडीच हजार मतावर मी एक बैठक घेईल आणि त्यामध्ये तुमच्या पक्षाच्या कार्यालयात बैठक घेऊन असे अडीच हजार मतं मिळू. अशा पद्धतीची चेष्टा आमच्या अध्यक्षांची तुम्ही जर इथं करत असाल, तुमचे अडीच हजार मतं सुद्धा इथून पुढच्या काळात या जिल्ह्यामध्ये राहणार नाहीत. ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आज बन्या जनाला कुणा कुणाच्या कशा कशाच्या निष्ठा, म्हणजे मला आता कमाल वाटते. मधल्या काळामध्ये ज्या वेळेस पासून सध्या अटलजींच्या मंत्रिमंडळाचा तुम्ही उल्लेख केला, त्यावेळेसचे इतके तात्कालीन खासदार तिथं मंत्रिमंडळात होते. त्यावेळेस माझा पक्षही तोच होता आणि त्यावेळेसही मी त्या पक्षाचा एक जबाबदार पदाधिकारी होतो. सध्या अटलजींच्या काळात दोनदा मंत्री, नंतरच्या काळात पण मवी काही तुमच्या खासदाराची तेवढ्या काळात सुद्धा मंत्री म्हणून भेट झाली नाही कुठंच कुठंच. आणि यांनी निष्ठेच्या घोषणा सांगायच्या, यांनी निष्ठेच्या गप्पा सांगायच्या, आणि निष्ठा गीतेजी, तुम्ही तुमच्या मनालाच विचारा की तुम्ही तरी तुमच्या स्वतःशी कधी प्रामाणिक आहात का? जो व्यक्ती आपल्या पक्षाशी प्रामाणिक नाही, आपण खासदार म्हणून निवडून आला की खाली त्यांच्याशिवाय दुसरं कोणी निवडूनही येऊ नये, त्यांच्या पक्षाचा येऊ नये, हा इतिहास या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये रायगडच्या मायबाप जनतेने पाहिलाय. आणि तुम्ही आज आमच्या निष्ठेवर बोट करताय, आमच्या निष्ठेवर बोट दाखवताय. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार येणाऱ्या काळात आपल्याला करणं गरजेचं आहे. उत्तर द्यायला तटकरे साहेब समर्थ आहेत, कारण त्यांच्याकडे एवढा मोठा इतिहास असतो. आणि एकदा का तटकरे साहेबांचा हात वर गेला की इतिहासाची सुरुवात तिथून जे झाली ते आजच्या तारखेपर्यंत तारखेसहित निघतो. त्यामुळे कुणी नाद करू नका उगाच, तारखेसहित दाखले असतात तिथं, तारखेसहित. म्हणून आजच्या ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही वारंवार इथं यायचं कारण हे नाही की या मतदारसंघामध्ये आम्हाला विजयाबाबतीमध्ये कुठे काही किंतु परंतु आहे.
या सर्व प्रवेशाच्या माध्यमातून आज तुमच्याकडे पाहिलं तर तुमच्या डोळ्यामध्ये जे विश्वास दिसतोय तो विश्वास ऐतिहासिक विजयाचा आहे. तो विश्वास ऐतिहासिक विजयाचा मागच्या तेहतीस हजाराच्या फरकावरून तीन लाखाच्या फरकापर्यंत न्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचे, दुसरं काय नाही. तर जे कोकणाला आजपर्यंत मिळालं नाही, जे पुढच्या पन्नास वर्षासाठी कोकणाला जे बघितलं नाही ते सुद्धा तटकरे साहेबांच्या रूपाने येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळेल. पुढे पन्नास वर्ष काय लागणार आहे? अरे हो, आज विकास आणि विकास कसा करावा याच्या सर्व संकल्पना, सर्व व्याख्या बदलल्या. पूर्वी वरतून बसून विकास गावाचा कसा करायचा ठरवला जायचा, आता मात्र विकास असा ठरवला जात नाही. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट स्ट्रॅटेजिक प्लॅन बनवला गेलेला आहे. प्रत्येक जिल्ह्याचा एक स्ट्रॅटेजिक डेव्हलपमेंटचा प्लॅन तयार होतो आणि त्याप्रमाणे त्या जिल्ह्याला त्या विकासासाठी निधी दिला जातो. आणि जर असं झालं तर मी आपल्याला सांगतो की या देशामध्ये जे जीडीपी ग्रोथ ज्या राज्याचा जास्त राज्याचा म्हणून महाराष्ट्राचा असेल, थ्री मिलियन जे आपल्या ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आपल्याला राज्याची करायची, जे दादांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं स्वप्न आहे, त्या थ्री थ्री ट्रिलियन मध्ये सर्वात मोठा विकासाचा वाटा हा कोकणाचा असेल. एवढा अद्भुत विकास आपल्याला या माध्यमातून तटकरे साहेबांच्या कोकणाचा होता. कारण आता सांगितलं, मनोज अप्पांनी भाषण करताना म्हणले एकदाच एकतीस भूमिपूजन केली आणि अशा परिस्थितीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिल्यानंतर सुद्धा तुम्हाला एक जागा निवडून आणता आली, आणल्या सहा, एकच निवडून आली. पण आता लक्षात घ्या, त्यांनी शब्द दिला की ज्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या मुरुड तालुक्यातल्या जुन्या जाणत्या जवळांना जो आधार दिलाय तेवढाच आधार ते तुम्हाला सुद्धा देतील. नुसता आधार नाही, सध्या काय घड्याळ तीच, वेळ नाही, म्हणून त्या बाबतीत निश्चित राहा. फक्त विश्वास एवढाच. तुम्ही आकडेवारी देताना जायला पाहिजे होती, म्हणलं आकडा सांगणार नाही, पण तटकरे साहेब इथे या तालुक्यात एक नंबरला असतील. हा तुमचा आत्मविश्वास, हा विश्वास. मला या गोष्टीचा नक्कीच अभिमान आहे की मला सुद्धा तटकरे साहेबांसारखं अनेक मान्यवरांच्या हाताखाली काम करता आलं आणि मला अभिमान याचा आहे. आणि या कोकणाचे माझ्यावर तटकरे साहेबांच्या रूपाने उपकार पण आहे. मी तर या जन्मी फेडील का नाही मला माहित नाही, ते फेडण्यासाठी किती जन्म घ्यावा लागतील याच्यावर माझा विश्वास आहे. आणि तो उपकार काय, माझ्यासारखा एक तरुण दोन हजार चौदाची विधानसभेची निवडणूक हरला, विधान परिषदेमध्ये सदस्य होतो, माझ्या जागेवर खऱ्या अर्थानं त्यावेळेस विरोधी पक्षनेते म्हणून जबाबदारी तटकरे साहेबांनी घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनी न घेता माझ्यासारख्या तरुणावरती जबाबदारी खांद्यावर टाकली. या उपकाराची परतफेड तुमच्या सिनियरिटी तुमची होती, कशी करायची या जन्मी तर शक्यच नाही. म्हणून आम्ही आमचं आपलंच बळच थोरला थोरला म्हणून घेतो. पण एक सांगतो मनोजप्पा, काम करत राहू. तटकरे साहेबांचं स्वप्न आहे हा कोकणाचा, या रायगड जिल्ह्याचा विकास करणं. भाई आणि ताई तर दोघ जण आहेतच सेवेला, हा भाऊ सुद्धा तुमच्या सेवेसाठी कायम तिसरा आहे. ते दोघं आहे. माझा माझा पण नंबर घ्या, दोघं असल्यावर काही पडणार नाही गरज, पण एक्स्ट्रा असू द्या. पण आज या ठिकाणी जवळजवळ या मतदारसंघातल्या पाच तालुक्यात जात आलं. कृषी मंत्री म्हणून तटकरे साहेबांनी विनंती केली, सुपारी संशोधन केंद्र त्या ठिकाणी मला देता आलं. आणि सुपारी संशोधन केंद्र नुसतं देत असताना या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटतो की आंतरराष्ट्रीय दर्जाचं सुपारीचं त्या ठिकाणी संशोधन केंद्र आपण करणार आहोत.
आंतरराष्ट्रीय दर्जाचं. म्हणूनच मी हा विषय इथं बोलतो. देवाघरला नेलेलं आहे आपण, संशोधन केंद्र तिथं आहे, सुपारी इथं आहे, खाणारे मराठवाड्यात आहे. साधं काम नाही. पिकतं इथं, संशोधन होणार आहे दिवेआगरला, खाणारे मराठवाड्यात आहे. तसे आखाती देशात फार खातात. पण एक सांगतो, आज ह्या सगळ्या विषयामध्ये काम करत असताना आज तीन मंत्री, दोन मंत्री, एक आमदार, एक खासदार, एवढे जण तुमच्यासाठी राबायला आहेत. अख्खी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी राबायला. आपली ताकद कमी नाही आहे, पण कुठलीही निवडणूक आपण हलक्यात घेत नाही, हा पहिल्यापासून आपला स्वभाव आहे. म्हणून एक गोष्ट निश्चित आहे की एकीकडे उमेदवारी जाहीर झाली आहे माझ्या जिल्ह्यात, उद्यापासून तिकडे जायचं प्रचाराला, इकडे तर पाच सहा दिवसापासून अगोदरच प्रचार करतो. पण या निवडणुकीमध्ये जसं तटकरे साहेबांनी अंतुले साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता ही सगळी महामार्ग, समुद्री महामार्गाचा विषय केला, तसं या मराठवाड्यातून आलेल्या या लेकराला तुम्ही शब्द द्या की या मतदारसंघामधून सर्वाधिक मतांनी तटकरे साहेबांना देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये पाठवण्यासाठी आपण आजपासून, तुम्ही तर तशा अगोदरच कामाला लागला, त्याच फलश्रुती की आज या ठिकाणी प्रवेश होतो आहे. म्हणून या ठिकाणी आजपासून आपण या ठिकाणी कामाला लागणं गरजेचं आहे. खरं तर मला बाईने चिठ्ठी आणून दिली आहे. मला म्हणजे आता ती चिठ्ठी अशी आहे, रमजानचा पवित्र महिना आणि रमजानच्या या पवित्र महिन्यामध्ये रोजा सोडायची वेळ झालेली आहे, थोडक्यात आहे. त्याच्यामुळं आपण हिशोबात बोलावं असं तटकरे साहेबांनी चिठ्ठी दिली आहे.
म्हणून मला एवढं सांगायचं आहे, आजची वेळ मला माहिती आहे रोजा सोडायची, त्यामुळे तेवढा वेळ ठेवून या ठिकाणी मी नक्कीच बोलणार आहे. पण आज मला अभिमान एका गोष्टीचा वाटतो की सहजासहजी मला या रायगड जिल्ह्याच्या राजकारणावर पाहत असताना शेकापचा तसा मुंड्याचा संबंध जुना, हे परळीत पण आलेले आहेत आमच्या, म्हणजे साधी नाहीत म्हणून आपण हो, म्हणूनच मला ह्यांच्या प्रवेशाला बोलले, परळीपर्यंत आलेले आहेत. पण मला मात्र कधीच तटकरे साहेबांशिवाय कोकणात येता आलं नाही. तटकरे साहेबांनी आणलं, म्हणजे तिकडं नाही जमलं. पण एक आजच्या या रमजानच्या पवित्र महिन्याच्या निमित्तानं आज बहुतेक सव्वा सातवा आठवा सातवा सातवा रोजा, चार लाईनें पेश करने चाहूंगा. रोजा का पवित्र महीना है और इस महीने में जिस तरीके से आप इबादत करते हो वो इबादत अल्लाह ताला पूरी करता है. आप इस महीने में जब नमाज पढ़ते हो, नमाज में जो अल्लाह ताला की इबादत आप करते हो, इस महीने में अल्लाह वो सारी इबादत सुनता है. इसलिए आज की परिस्थिति में मैं यही कहूंगा, ये पेड़, ये पत्ते, ये शाखें भी परेशान हो जाए, ये पेड़, ये पत्ते, ये शाखें भी परेशान हो जाए, अगर परिंदे भी हिंदू और मुसलमान हो जाए. सूखे मेवे भी ये देखकर हैरान हो गए, सूखे मेवे भी ये देख के हैरान हो गए, कब जाने नारियल हिंदू और खजूर मुसलमान हो गया. न मस्जिद को जानते हैं न शिवालों को जानते हैं, न मस्जिद को जानते हैं न शिवालों को जानते हैं. जो भूखे पेट होते हैं वो सिर्फ निवालों को जानते हैं. तटकरे साहब, आपके लिए त्यांच्या मागे जे नेहमी असते ना, मेरा यही अंदाज जमाने को खलता है, मेरा यही अंदाज जमाने को खल, खलता है कि मेरा चिराग हवा के खिलाफ क्यों जलता है. मैं अमन पसंद हूं, मैं अमन पसंद हूं. मेरे शहर में दंगा रहने दो, लाल और हरे में मत बांटो, मेरे घर पे तिरंगा रहने दो, मेरे घर पे तिरंगा रहने. मला एवढंच सांगायचं आहे, मी वारंवार लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने येईल, वारंवार भाषणही करील, गरज पडली तर घरात येऊन मतही मागेल, पण स्वप्न माझं एवढंच आहे की अबकी बार जीत लाखों की लीड से होनी चाहिए, लाखों की लीड से होनी चाहिए. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.